पण त्याची पोरगी शाळेत शिकत होती, इतकी हुशार होती. पण हा काय करायचा, त्याची पत्नी काम करून ती पुस्तकासाठी, वह्यासाठी पैसे जमा करून ठेवायची, तिची आई त्या मुलीची. आणि कुठेतरी गाडग्यात ते पैसे डाळीत कशात तरी ठेवायचे आणि कामाला जायचं. मग एक बार असंच केलं की हे सगळे पैसे त्या बाईनं जमा करून ठेवले, पण ती शेतात कामाला गेल्यावर या पिदाड्यानं चट ते घर धुंडाळलं आणि त्या डाळीतले ते 1000-1500 रुपये नेले आणि पाथरीला गेला, दारू प्याला, सगळे पैसे उडून टाकले. आता त्या लेकराला वही नाही, दप्तर नाही, काहीच नाही, पेन नाही. मग मी शाळेत गेल्यावर मला कळालं की तिच्या वडिलांना ते पैसे सगळे संपून टाकले, तिला आता दप्तरालाच काही नाही. मग मित्रांनो, अशा पिणाऱ्या माणसाला मी एक दिवस गवशीर त्याला भेटलो आणि त्याला म्हणलं, अरे वेड्या, तुझं लेकरू किती हुशार आहे, वही नाही, दप्तर नाही, पेन नाही, कशी शिकल बरं ती? मग त्याला मी सांगितलं की तूची तू वेडा आहेस म्हणलं, दारू पितोस, अरे ते लेकराकडे तरी बघ. मग त्याला एक मी कविता केली, नको राहुस आडाणी भोळा, जरा लेकीला शिकव शाळा. नको राहुस आडाणी भोळा, जरा लेकीला शिकव शाळा. जग गेलंय बघ हे चंद्रावर, जग गेलंय बघ हे चंद्रावर, आपण बसलो तर घरीच उमऱ्यावर. नको लावूस हात तू बाळा, जरा लेकीला शिकव शाळा. देश देशात झाली या प्रगती स्पर्धा, तुझ्या डोक्याचा रिकामा झालाय खुर्दा. दारू पिऊन करू नको चाळा, जरा लेकीला शिकव शाळा. आता यंत्राचा मानव करीतो काम, हाडमासाचा तू झालास वेड्या हराम. नको कमवू पैसा काळा, जरा लेकीला शिकव शाळा. कुटे शाहीर सांगतो जरास ऐका, देत सरकार सुविधा सुंदर बाका. द्या वचन कायदा पाळा, जरा लेकीला शिकव शाळा. तर मित्रांनो, या शाळेमध्ये सगळ्या लेकी शिकायला येतात, कारण आम्ही पाहिलं की खूप कितीतरी बाऱ्या पाहिलं तर ह्या मुलीच बोलतात, मोबाईलवर त्या मुलीच दिसतात आम्हाला, इतक्या हुशार मुली येतात. कारण बऱ्याच जागेवर 10वी 12वी पर्यंत शाळेमध्ये सुद्धा इतके गुणवान लेकरं नाही, इतके सुंदर लेकरं, गुणवान लेकरं या पारडीच्या शाळेमध्ये आम्हाला बघायला मिळाले, म्हणून आम्ही इतक्या दूरवरून तुमच्या भेटीला आलो. तर मित्रांनो.